जय शिवराय मित्रांनो, मी प्रल्हाद भोसले. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये आनंदाची बातमी आहे. बरेचसे फॉर्म हे अप्रुव्हल झालेले आहेत. आता पूर्ण सुरुवात झालेली आहे प्रक्रियेला. तुमच्या फॉर्मचं स्टेटस नेमकं काय आहे आणि त्या स्टेटसचा अर्थ काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच महत्वपूर्ण माहिती तुम्हाला यापुढेही भेटत राहणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी या इथे पहा, आपले जे फॉर्म जो आहे त्या फॉर्मची प्रक्रिया पूर्ण करण्याची इथे पाच स्टेप आहेत. पहिली आहे पेंडिंग टू सबमिटेड. आता सध्याला तुम्ही जो फॉर्म पूर्ण भरलेला आहे त्या फॉर्मचं स्टेटस दाखवत आहे पेंडिंग टू सबमिटेड. बऱ्याच जणांचं सध्याला हे स्टेटस आहे, काहीचे इन रिव्ह्यू मध्ये आहे, काहीचे अप्रुव्हल पण झालेले आहेत, तर काहीचे disapproval can edit and resubmit असं स्टेटस दाखवत आहे, तर काहीचे रिजेक्टेड पण झालेले आहेत. पण नेमका प्रत्येक जे स्टेटस दाखवत आहे त्याचा अर्थ नेमका काय आहे, तुमचा फॉर्म कोणत्या स्टेटस मध्ये आहे आणि त्याचा अर्थ काय आहे या जाणून घेऊया. तर पहिला आहे पेंडिंग टू सबमिटेड. याचा अर्थ आहे की तुम्ही जे अर्ज भरला तो पूर्णपणे कंप्लीट भरलेला आहे आणि तुमचा फॉर्म हा पूर्णपणे सबमिट त्या ठिकाणी तुमच्या बाजूने झालेला आहे, पण सरकारच्या बाजूने पूर्णतः पेंडिंग आहे, म्हणजे प्रोसेस करायचा पेंडिंग आहे. पण ज्या वेळेस हे जे स्टेटस आहे इथून तुमची जी पूर्ण माहिती आहे, ऍप्लिकेशन आहे, ते या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. इथे इथे पाठवल्याच्या नंतर तुमचं जे स्टेटस आहे ते बदलणार आहे, इन रिव्ह्यू असं दाखवणार आहे. इन रिव्ह्यू म्हणजे काय अर्थ आहे त्याचा, की तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे ते डॉक्युमेंट्स योग्य आहेत का, किंवा तुम्ही जी माहिती पूर्णपणे त्या फॉर्म मध्ये दिलेली आहे ती बरोबर आहे का, आणि त्या माहितीनुसार तुम्ही पात्र आहात का, हे पूर्णपणे चेक केलं जातं. ते चेक केल्याच्या नंतर सर्व गोष्टी आणि तुमचे डॉक्युमेंट्स जर योग्य असतील तर तुमचा फॉर्म डायरेक्टली या ठिकाणी अप्रुव्हल होणार आहे. मित्रांनो, तुमचा फॉर्म जर अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला यापुढे कुठलीही प्रक्रिया करायची नाही. आणि जर तुमचे काही डॉक्युमेंट्स मध्ये काही चुकीचे डॉक्युमेंट्स असतील किंवा काही चुकीची माहिती तुम्ही अपलोड त्या ठिकाणी दिलेली असेल तर तुमचा फॉर्म डायरेक्टली या ठिकाणी येणार आहे, तुमचा स्टेटस दाखवणार आहे disapproval can edit and resubmit. याचा अर्थ असा आहे की तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये, तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना आढळलेल्या आहेत. त्या त्रुटी नेमक्या कोणत्या आहेत तुम्हाला सांगितलं जाणार आहे आणि त्या त्रुटी तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो एडिट करायचा आहे. एडिट केल्याच्या नंतर परत सर्व काही त्रुटी आहेत त्या व्यवस्थित सुधारून तुम्हाला फॉर्म रिसबमिट त्या ठिकाणी करायचा आहे. आणि रिसबमिट केल्याच्या नंतर पुन्हा तो जाणार आहे तुमचं स्टेटस परत दाखवेल रिव्ह्यू. हे रिसबमिट व्यवस्थित तुम्ही डॉक्युमेंट सबमिट केलेले आहे, त्याच्यानंतर रिव्ह्यू मध्ये जाईल आणि रिव्ह्यू झाल्याच्या नंतर तिथे परत तुमची सर्व माहिती आणि तुमचे जे डॉक्युमेंट तुम्ही परत अपलोड केलेले आहेत ते परत चेक त्या ठिकाणी केले जातील आणि ते सर्व डॉक्युमेंट योग्य आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल तर तुमचा फॉर्म डायरेक्टली या ठिकाणी अप्रुव्हल होतो. आणि जर तुमच्या डॉक्युमेंट्स मध्ये किंवा तुम्ही दिलेल्या माहितीमध्ये काही जर चुकीचं आढळून आलं किंवा तुम्ही जर त्या ठिकाणी पात्र नसाल तर तुमचा फॉर्म हा डायरेक्टली रिजेक्ट त्या ठिकाणी होणार आहे. तर बऱ्याच जणांचं स्टेटस रिजेक्टेड सुद्धा दाखवत आहे. पण याचं पुढे काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा फॉर्म जरी रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही फ्रेश फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता रिजेक्ट झाल्याच्या नंतर, त्या अगोदर नाही. आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहे कोणाचा फॉर्म रिजेक्टेड झालेला आहे. जर रिजेक्ट जर झालेला असेल असं स्टेटस दाखवत असेल तर तुम्हाला या ठिकाणी फ्रेश फॉर्म भरायचा आहे, फ्रेश फॉर्म सबमिट करायचा आहे त्या ठिकाणी. आणि नवीन फॉर्म तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर किंवा नवीन फॉर्म सबमिट करते वेळेस तुम्हाला योग्य डॉक्युमेंट द्यायचे आहेत, चुकीचे कुठलेही डॉक्युमेंट देऊ नका. माहिती व्यवस्थित भरा आणि तुम्ही पात्र असाल, तुम्ही जे अटी शर्ती जेवढ्या काही दिलेल्या आहेत त्या अटी शर्तीसाठी तुम्ही जर पात्र असाल तरच तुम्ही अर्ज त्या ठिकाणी भरा. रिजेक्ट करण्याचं कारण पहिले शोधून घ्या, ते शोधल्यानंतर तुम्ही जर पात्र असाल तरच परत फॉर्म हा भरायचा आहे, अन्यथा फॉर्म भरू नका. तुम्ही जर अपात्र असाल तर फॉर्म भरू नका. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. ही माहिती तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. चला परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.